नमस्कार.
नमस्कार.
आपण आज शिंदवड येथील महेश गाडे, प्रगतशील शेतकरी, त्यांच्या मळ्यात आलेलो आहोत. तर आपल्या mitra sprayer त्यांनी घेतलेली थोडी माहिती त्यांच्याकडून घेऊ आपण.
नमस्कार.
गाडे साहेब, तुम्ही मशीन कधी घेतलं मित्रांचं?
मी मशीन सीझन चालू होण्याच्या अगोदर एक महिना अगोदर घेतलेलं आहे आणि आपला हा प्लॉट थॉम्सन व्हरायटी 3 एकरचा प्लॉट आहे आणि 5 सप्टेंबरला आपण या प्लॉटची कटिंग घेतलेली आहे आणि कटिंग घेतल्यापासून तर पूर्ण स्प्रे ह्या मशीनने, आपल्या Grapemaster मशीनने घेतो आहे मी. आणि हो, छाटणी झाल्यापासून.
छाटणी झाल्यापासून याच्यावर घेतलं.
आणि या मशीनमुळे मला एक फायदा असा जाणवला की जे कवरेज आहे ते कवरेज खूप चांगल्या प्रकारचं भेटतं आहे. म्हणजे अगोदर जी गर्दीमध्ये माझा स्प्रे पोचत नव्हता, तिथं या मशीनच्या आपल्या फॅनच्या ताकदीमुळे तो स्प्रे गर्दीमध्ये पोचतो आहे. आणि मी ह्या प्लॉटमध्ये लास्टला आपली एक डीप पण घेतलेली आहे मशीनने, का आम्हाला मशीनमध्ये काय चेंजेस आहे तो बघायचा होता. हाताच्या डीपने आणि मशीनच्या डीपने कितपत फरक पडतो हे बघण्यासाठी आम्ही लास्टची डीप घेतलेली आहे आणि त्याचे रिझल्ट आम्हाला चांगले आलेले. तुम्ही हा माल बघू शकता, एकसारखा माल बनलेला आहे टोटल माल. आणि आता पुढच्या वर्षी जवळजवळ सगळ्या Dipping आम्हाला ह्या मशीनने घेण्याचा आमची तयारी पण आहे आणि इच्छा पण आहे.
आणि याच्या आधी कोणचं मशीन वापरत होते मग तुम्ही?
आपण लोकल ब्लोअर वापरत होतो पण आणि पाणी, हां, त्या ब्लोअरचे ना आम्हाला फॅनची ताकद कमी पडून जात होती, जेणेकरून तिथं जिथपर्यंत पावडर पोहोचायला पाहिजे तिथपर्यंत ती पोहोचल्या जात नव्हती.
पण कॅनोपीमध्ये कव्हरेज वगैरे
आणि आपल्या मशीनने पाणी पण थोडं कमी लागतं, पण मग कव्हरेज भरपूर भेटतं. आणि आम्हाला अजूनपर्यंत तर कुठला म्हणजे प्रॉब्लेम जाणवलेला नाही प्लॉटमध्ये. तर बघू आता पुढचं कसं कसं होतं आहे मशीनवरती.
आणि मशीनचा काही प्रॉब्लेम, सीझनमध्ये काही प्रॉब्लेम आला तुम्हाला काही?
नाही, मशीनचा तर आम्हाला काही प्रॉब्लेम आला नाही. हाताळायला पण योग्य वाटलं आणि लोकल मशीन सारखंच आहे, वापरायला काहीच अडचण नाही.
आपली सर्व्हिस वगैरे कशी भेटत गेली तुम्हाला का काही प्रॉब्लेम आले?
हो, सर्व्हिस वेळोवेळी भेटत गेली. ज्यावेळेस आम्ही कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस आपल्याला तिकडनं सर्व्हिससाठी माणसं पाठवले त्यांनी. सर्व्हिसचा काही प्रॉब्लेम नाही आणि मशीन वापरायला एकदम योग्य आहे.
कोणी पण त्याला हाताळू शकतं असं.
हा. अच्छा, आणि तुम्ही शेतकऱ्यांना काही सांगू इच्छिता का?
आणि आपल्या आता ह्या वाढत्या धकाधकीच्या युगामध्ये ना मशीन चा पर्याय हा एकदम व्यवस्थित आहे डीपसाठी तरी, कारण लेबरचा जो वाढता प्रॉब्लेम आहे तर तो टाळायचा जर असेल तर आपल्या ह्या मशीननं जर डीप घेतला टोटल तर बेरी सेटिंग पण चांगली होते आणि मालाला लस्टर वगैरे पण चांगलं येतं आहे, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. आणि टोटल स्प्रे पहिल्यापासून जरी तुम्ही घेतले तरी अडचण काहीच येणार नाही शेवटपर्यंतची.
म्हणजे तुम्ही Dipping पण घेतले आणि टोटल स्प्रे पण घेतले पाहिजे.
हो, टोटल ह्या प्लॉटमध्ये आपण कुठल्याही दुसऱ्या ब्लोअरचा वापर केलेला नाही.
अच्छा,
टोटल ह्याच मशीनने स्प्रे पण घेतलेले आणि डीप पण लास्टची डीप घेतली आम्ही. सुरुवातीला आमच्याकडून काही कारणास्तव नाही झाल्या सुरुवातीच्या डीप, पण मग लास्टची डीप घेतली, आम्हाला रिझल्ट चांगला भेटला.
धन्यवाद.
ओके, नमस्कार.